शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या राजीव नागरी सहकारी पतसंस्थेत 4 कोटी 58 लाखांचा अपहार झालाय. या प्रकरणी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्यासह 12 संचालकांविरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी संचालक शैलेश आगरे, सोनार काम करणारा जयवंत महामुनी, सचिव श्रीकांत हिंगणगावे यांना अटक केली आहे. दरम्यान राजीव पतसंस्थेमधील अपहार प्रकरणी कारवाई करावी या मागणीसाठी आंदोलन अंकुशच्या वतीनं शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. औरवाडमधील राजीव नागरी सहकारी पतसंस्थेत अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि कर्मचाऱ्यांनी बनावट कागदपत्र दाखवून आर्थिक अपहार केला आणि संस्था डबघाईस आणली. मुदत संपूनही पैसे परत मिळत नसल्यानं ठेवीदारांमधून संताप व्यक्त होतोय. गेल्या 2 वर्षापासून या पतसंस्थेचं कामकाज बंद आहे. लेखापरीक्षणात संस्थेतील भ्रष्टाचार उघड झाला असून 1 एप्रिल 2016 ते 31 मार्च 2022 या कालावधीत तब्बल 4,58,74,367 रुपयांचा अपहार झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यानुसार कुरुंदवाड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद झाली आहे. या अपहार प्रकरणी पतसंस्थेचे अध्यक्ष प्रतापराव आगरे, उपाध्यक्ष शीला पट्टण शेट्टी, संचालक नारायण गावडे, विजय दुग्गे, शैलेंद्र आगरे, बापूसो कोले, भगवान गोंधळी, अब्दुल मोहुद्दीन, चंद्रकांत कांबळे, सुकुमार हागरे, धनेश कोले, विजयमाला कोळी, सचिव श्रीकांत हिंगणगावे, कॅशियर महावीर मगदुम, सोनार जयवंत महामुनी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी संचालक शैलेश आगरे, सोनार जयवंत महामुनी, सचिव श्रीकांत हिंगणगावे यांना अटक केली आहे. दरम्यान राजीव नागरी पतसंस्थेमधील अपहार प्रकरणी कारवाई करावी या मागणीसाठी आंदोलन अंकुश संघटनेकडून शिरोळ तहसील कार्यालयावर ठेवीदारांचा मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं.